तर आज सागुळवाडी ग्रामस्थ आयोजित शिवमहोत्सव 2025 या कार्यक्रमाच्या औचित्याने आज या ठिकाणी दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि ह्या गावात यांनी शिवमहोत्सव करत असलेले हे 7वं वर्ष आहे आणि या 7व्या वर्षात आज पहिल्यांदाच त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर मी या गावचे ग्रामस्थ तथा या कार्यक्रमाचे सगळे अध्यक्ष या मंडळाचे यांना विचारू इच्छितो की आपण हा रक्तदान शिबिर घेण्याचा जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला तो आपण का केला किंवा तुमचं प्रयोजन काय, त्याबद्दल मी आपणास विचारत आहे. कृपया आपण पाटील साहेब.
नमस्कार नमस्कार. शिवमहोत्सव 2025 आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण गेले 7 वर्ष सातत्याने आपली नवनवीन कार्यक्रम या शिवमहोत्सवाच्या निमित्ताने आम्ही आमच्या गावामध्ये करतो. या चालू वर्षी या सर्व ग्रामस्थांचं, आयोजकांचं, कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आलं की आपण रक्तदान शिबिर यावर्षी घेऊया आणि कारणही तसंच घडलं होतं. आमच्या गावामध्ये एक कॅन्सरच्या आजाराचं एक निदान झालं आणि तातडीचं ऑपरेशन करायचं होतं आणि 6 बॅग रक्ताच्या पाहिजे होत्या. आम्हाला कुठेच मिळत नव्हत्या, त्या गटाचं रक्त मिळत नव्हतं. आम्ही ग्रुपवर एक आवाहन केलं. त्यानंतर या सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानचे Rajesh Padwal, बंटी रावराणे यांच्यामार्फत आम्हाला मेसेज आला. यांनी फोन केला की असं असं कुठच्या पेशंटला गरज आहे. हे भरत पाटील यांची काकी बिरमोळे हॉस्पिटलला ॲडमिट होती आणि ऑपरेशनच्या दिवशी तातडीने रक्ताची गरज होती. त्यांनी ताबडतोब एक मला वाटतं मालवणची एक व्यक्ती आणि एक कुडाळ या 2 व्यक्तींनी येऊन तातडीने त्या ठिकाणी रक्तदान करून आम्हाला रक्त उपलब्ध करून दिलं. त्यामुळे आमच्या गावातील त्या पेशंटचा आज प्राण वाचला. त्यावेळी आम्हाला कळलं की रक्ताची गरज काय आहे. म्हणून यावर्षी आम्ही असंच ठरवलं की यावर्षी काही करून आपण रक्तदान शिबिर घ्यायचं की गावातील कोणत्याही व्यक्तीला जर एखाद्या रक्ताच्या बॅगची गरज भासली तर तातडीने आपल्याला त्या ठिकाणी एक कार्ड पाहिजे असेल किंवा त्या ग्रुपचं कुठे रक्त उपलब्ध आहे ते मिळवण्यासाठी उपयोग होईल. म्हणून आम्ही या ठिकाणी आज रक्तदान शिबिराचं सर्वांनी मिळून आयोजन केलं.
अमय, आपल्या मुंबई रक्तपेढीचे ते प्रमुख अमय मडव यांनी सुद्धा त्या व्यक्तीसाठी आम्हाला खूप योगदान देऊन त्यांनी सुद्धा तातडीने कॉन्टॅक्ट करून आम्हाला डोनेट उपलब्ध करून दिले. तर त्यांचेही आमच्या या मंडळाच्या वतीने मी धन्यवाद इच्छितो.